येत्या 27 मार्चला होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आमदार सुलभा खोडके यांचे पती Sanjay Khodke यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. Sanjay Khodke आधी मंत्रालयात नोकरीला होते. उपमुख्यमंत्री असताना छगन भुजबळ, आर आर पाटील यांचे ते स्वीय सहाय्यक आणि विशेष कार्य अधिकारी होते. त्यामुळं मंत्रालयात आणि राजकारणात त्यांचे सुरुवातीपासूनच घनिष्ठ संबंध आहेत. त्यांनी या संबंधाच्या जोरावर आणि आपल्या जनसंपर्काच्या बळावर पत्नी सुलभा खोडके यांना आमदार केलं होतं. आता खुद्द Sanjay Khodke हे सुद्धा आमदार म्हणून आपल्याला दिसतील. म्हणजेच काय, तर एकेकाळी आमदारांचे PA म्हणून काम केलेले Sanjay Khodke आता स्वतःच आमदार झालेत. परंतु PA ते आमदार असा राजकीय प्रवास करणारे Sanjay Khodke हे काय पहिले व्यक्ती नाहीत. याआधी दिलीप वळसे पाटील यांच्यापासून ते मिलिंद नार्वेकरांपर्यंत अनेक PA स्वतः कारभारी झालेत. आता हे कोण कोण आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. PA चे कारभारी झाले याचं पहिलं उदाहरण म्हणजे दिलीप वळसे पाटील. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे दिलीप वळसे पाटील हे एकेकाळी शरद पवारांचे PA म्हणून कामाला होते. कालांतराने शरद पवारांनी त्यांना राजकारणात आणलं, आमदार, मंत्री, विधानसभा अध्यक्ष केलं. आज दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातील पहिल्या फळीतील नेते म्हणून ओळखले जातात. परंतु त्यांची सुरुवातीची इनिंग PA म्हणूनच सुरू झाली होती. PA चे कारभारी झाले याचं दुसरं उदाहरण म्हणजे amit satam. amit satam यांनी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी राजकारणात उडी मारली आणि तिथेही घवघवीत यश मिळवलं. amit satam हे मुंबई भाजपचा महत्त्वाचा चेहरा मानले जातात. अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून त्यांनी सलग तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक मारली. PA चे कारभारी झाले याचं तिसरं उदाहरण म्हणजे subodh mohite. subodh mohite हे राज्य सरकारचे अधिकारी होते. पहिल्या युती सरकारमध्ये मंत्री म्हणून काम केलेल्या महादेव शिवणकर यांचे ते स्वीय सहाय्यक म्हणून subodh mohite म्हणून काम पाहिलं होतं. या दरम्यान त्यांच्या राजकारणाशी प्रत्यक्ष संबंध आला. त्यावेळी शिवणकरांचे भाजपच्या नेत्यांसोबत खटके उडाले होते. ते बंड करण्याच्या तयारीत होते. मात्र मोहिते यांच्या टीपमुळे हे बंड फसल्याचं बोललं जातं. या घडामोडीनंतर मोहिते यांनी सरकारी नोकरी सोडली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सांगण्यावरून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेऊन ते रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या आखाड्यात उतरले आणि 2 वेळा खासदार सुद्धा झाले. पुढे नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली subodh mohite यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. लोकसभेच्या पोटनिवडणुकीत मात्र शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष प्रकाश जाधव यांनी त्यांना पराभूत केलं. PA चे कारभारी झाली याचं चौथं उदाहरण म्हणजे ram kadam. भाजपचा हिंदुत्ववादी चेहरा म्हणून समोर येत असलेले ram kadam हे सुद्धा प्रमोद महाजन यांचे स्वीय सहाय्यक होते. त्यावेळी मर्यादित काम असूनही राजकीय संपर्क आणि नोकरशाहीच्या व्यवस्थेची ram kadam यांचा मोठा संबंध राहिला. या दरम्यान कदमांनी आलेल्या संधीचा फायदा घेत मुंबईच्या राजकारणात प्रस्थ निर्माण केले. खास करून भाजपमध्ये त्यांचं जोरदार वर्चस्व निर्माण झालं.
प्रमोद महाजनांच्या स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी 1999 पर्यंत काम पाहिलं. त्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. पुढे भाजपात निर्माण झालेल्या अंतर्गत राजकारणामुळे कदम यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि पुढे जाऊन ते मनसेत गेले. 2009 ला आमदार झाले. 2014 ला त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि आज ते भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून काम करतायत. ram kadam यांची आता आमदारकीची चौथी टर्म सुरू आहे. आजही पक्षाची बाजू ते सातत्यानं निडरपणे मांडत असतात. परंतु मधल्या काळातील ram kadam यांच्या काही वादग्रस्त विधानांमुळे भाजपला टीकाही सहन करावी लागली होती. पीएचे कारभारी झाले याचं पुढचं उदाहरण म्हणजे milind narvekar. milind narvekar हे शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray चे स्वीय सहाय्यक. मातोश्रीवर पोहोचलेला एक साधा शिवसैनिक ठाकरेंचा पीए झाला. मातोश्रीचा सगळ्यात जवळचा माणूस झाला. अगदी कमी कालावधीत milind narvekar हे उद्धव ठाकरेंचे खास झाले. उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना राजकारणाच्या बाहेर तर भरभरून दिलंच, पण राजकीय पटलावरही त्यांना आमदार करून दाखवलं. विधान परिषदेतून milind narvekar आमदार झाले. सर्वपक्षीय नेत्यांशी असलेल्या संबंधाचा त्यांना त्यावेळी फायदा झाला. आजच्या राजकीय परिस्थितीत सत्तेत नसले तरी मिलिंद नार्वेकरांच्या नावाला चांगलंच वजन आहे. मातोश्रीवर सुद्धा मिलिंद नार्वेकरांच्या शब्दाला फार किंमत असते. बाकी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तर आपल्या तब्बल 3 स्वीय सहाय्यकांना आमदार केलं. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे abhimanyu pawar. 2019 ते 2024 असं सलग 2 वेळा ते औसा विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. दुसरं नाव आहे ते म्हणजे shrikant bhartiya. devendra fadnavis मुख्यमंत्री असताना भारतीय हे फडणवीसांचे ओएसडी होते. गतवर्षी विधान परिषदेवर त्यांना आमदार करण्यात आलं. भाजपचे विश्वासू नेते म्हणून त्यांची ओळख आहे. तर सुमित वानखेडे यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीत आर्वी विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिलं होतं, तेही तिकडे विजयी झाले. त्याशिवाय माजी आमदार संतोष चौधरी यांनी 2009 मध्ये भुसावळ विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर स्वीय सहाय्यक असलेल्या sanjay savkare यांना उमेदवारी दिली आणि त्यांना आमदार केलं. ते पुढे मंत्री सुद्धा झाले. म्हणजेच काय तर पीए म्हणून काम करत करत हे सगळेजण आमदार कधी झाले हे कळलंच नाहीये. बाकी पीए ते कारभारी झाले अशी अजून कोणकोणती नावं तुम्हाला माहिती आहेत? मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकांनीच राजकीय इनिंग खेळणं तुम्हाला योग्य वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.